पुणे-सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर कारचं टायर फुटल्यानं भीषण अपघात झालाय. यामध्ये चार जणांचा जागीच मृत्यू झालाय. इंदापूर तालुक्यातील डाळज येथे दुपारी हा अपघात झालाय. अपघात इतका भीषण होता की यामध्ये गाडीचा पुढच्या बाजूचा पूर्ण चक्काचूर झालाय. अपघातानंतर स्थानिकांनी तात्काळ मदत केली. जखमी प्रवाशांना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पुणे-सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पुण्याकडून सोलापूरच्या दिशेने निघालेली ही गाडी डाळज हद्दीत आल्यानंतर अपघात झाला. या गाडीचा पुढील डाव्या बाजूचा टायर फुटल्याने साधारण पन्नास मीटर गाडी जमिनीला घासत घेऊन कोसळली. गाडीने रस्त्यावर चार ते पाच पलट्या खात ड्रेनेज लाईटच्या सिमेंट खांबाला जोरात धडक दिली. त्यानंतर नाल्यात जाऊन पडली. गाडीत सहा पुरुष होते, त्यापैकी चार जण जागीच ठार झाले, तर एक जण गंभीर जखमी झालाय, तर एक जण किरकोळ जखमी झालाय. जखमींवर जवळील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातातील सर्वजण हे तेलंगणा राज्यातील नारायणखेड तालुका जिल्हा मेढक येथील आहेत. अपघाताची माहिती समजताच डाळज महामार्गाचे पोलीस तात्काळ घटनास्थळी जाऊन अपघातातील जखमींना व ठार झालेला मृतदेह बाहेर काढण्यात आले. Report news today twenty four Dalaj.